Good morning. आमच्याकडे झोपेतून उठल्यानंतर गुड मॉर्निंग नाही म्हटलं जात. काय म्हटलं जातं ऐकायचं आहे का तुम्हाला? आजकालची अल्फा जनरेशन बघा काय म्हणते. हा बोल.
आई,
हं?
आज तुम्हाला टिफिनला काय आणणार आहे? हा? हं?
आज तू मला टिफिनला काय बनवणार आहे? आमचं बाळ स्कूलला जातं, तीन वर्षाचं झालं आहे. अडीच वर्षाचं असतानाच आम्ही त्याला स्कूलला टाकलं. पण दररोज झोपेतून उठल्यानंतर आमचा हा क्वेश्चन असतो की आज तू मला टिफिनला काय बनवणार आहे? हो ना?
हो.
सांग, तुला काय हवं आहे आज टिफिनला?
सँडविच.
सँडविच. तर आज मम्मा टिफिनला सँडविच बनवणार आहे. चुकून जर मम्माने भाजी चप्पा दिली तर आमचं बाळ भाजी चप्पा पण खातं, पण जर त्याच्या मनाने सांगितले ते जर दिलं नाही तर जाताना पंधरा मिनटं ते जात नाही. मग काहीतरी लाडीगुडी लावून सांगायला लागतं, मी उद्या तुला सँडविच देईन, उद्या तुला पोहे देईन, आज तू भाजी चप्पा खा. मग बाळ आमचं स्कूलला जातं. असंच काल झालेलं आणि आज त्याला कालचं लक्षात आहे की मम्मा आज आपल्याला सँडविच देणार आहे. रेसिपी मी माझ्या इन्स्टा पेजवरती टाकलंच, पण तुमचं बाळ सकाळी उठल्या उठल्या गुड मॉर्निंग म्हणतं की असं प्रश्न विचारतं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हो ना?
हो.
<laughs>
हे काय सँडविच आणि मला सँडविच कर.
ही गोष्ट बघितल्यामुळे आम्हाला सँडविच करायचं आहे.
आई, माझा बनाना.
हं?
आई, आई, मी करू का मी? हा, मी करतो असं, मी मी करतो असं. आई, मला नाही येणार, तू तूच कर, मला नाही येणार. ओके, मी करतो. झालं काही? हं. आई, आता त्याच्यात फ्रूटच टाक, आता फ्रूट टाक.
आई, हा झालं. हा,
हम्म.
आता आता कोणतं करायचं आई? आता हे करायचं आपण.
नाही, थांब थांब, आता सँडविच बनवायचं आहे.
आई, आणि तू त्याच्यानंतर पीठ का टाकते? हा हा गं आई, तू त्याच्या
हं? चल, ए!
आई काय करते तू?
हं.
हा, काय बनवते तू? सँड
सँडविच बनवते मी.
माझ्यासाठी सँडविच बनवते?
हो.
आई, सँडविच सँडविच आवडतं तुझं. तुला टिफिनला सँडविच देते ना. आई, माझा टिफिन आई, हे काय केलं होतं तू टिफिनला?
हो.
माझ्या टिफिनला काय केलं होतं?
अगं ते ओला झालाय फक्त.
सँडविचला तूप का लावताई? हा, सँडविचला तूप का लावते? हा
सँडविचला
हा
तुला बनवायचं आहे ना सँडविच?
हा बनवायचं. मग असं बंद कर आणि हे लावतोय आणि गॅसवरती ठेवलं. आता हा आणि आता आता काहीतरी आता हे कर. आता पाच मिनिटं सँडविच तयार होईल.
थांब जरा वेळ.
टिफिन मध्ये टाकते हे का टिफिन?
थांब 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 थांब.
आई, प्लेट मध्ये नको टाकू ना.
आधी प्लेटमध्ये टाकते ना.
मग मग टिफिन मध्ये टाकेल.
हम्म.
आता कापून घे बरं.
हो, थांब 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 थांब.